भिंगारमध्ये श्री संत जनार्दन स्वामी महाराज दिंडीचे राष्ट्रवादीच्या वतीने भक्तिभावाने स्वागत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकारामांचा जयघोष. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी पायदिंडीचे भिंगारमध्ये आगमन होताच भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भक्तिमय वातावरणात जय हरिविठ्ठल, श्री हरिविठ्ठलच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. शहरासह उपनगरात दिंडीचे आगमन झाले असता वारकऱ्यांमुळे वातावरण प्रफुल्लित व भक्तिमय बनले होते. भिंगार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजय सपकाळ, सर्वेश सपकाळ, प्रांजली सपकाळ, रमेश वराडे, अभिजित सपकाळ, संपतराव बेरड यांनी रथातील पादुका डोक्यावर घेऊन परिसरात मिरवल्या. दिंडीतील वारकऱ्यांनी पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकारामाचा जयघोष केला. पालखीतील पादुकांचे पूजन प्राध्यापक माणिक विधाते, अमित खामकर, इवान सपकाळ, अर्जुनराव बेरड, संपतराव बेरड, विलास तोडमल, सिंधुताई सपकाळ, संगीताताई सपकाळ, दीपाली सपकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. दिंडीचे प्रमुख हभप आनंदे महाराज मुरारी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विशालांना बेलपवार, जहीर सय्यद, मेजर दिलीप ठोकळ, संजय भिंगारदिवे, युवकचे शहराध्यक्ष शुभम भंडारी, दीपक लिपाने, बाळासाहेब बेरड, अनिकेत सपकाळ, मच्छिंद्र बेरड, सतीश सपकाळ, अशोक पराते, प्रशांत चोपडा, प्रवीण फिरोदिया, कोंडीराम वागसकर, सुयोग चंगेडिया, अभिजित ठाकणे, अविनाश पोतदार, शेषराव पालवे, ओम सपकाळ, दशरथ मुंडे, योगेश करांडे, सिद्धू तात्या बेरड, विठ्ठल राहीज, योगेश करांडे, बाबासाहेब नागपुरे, अस्लम शेख, दिव्या सपकाळ, रतनशेठ मेहेत्रे हे लोक उपस्थित होते. आनंदेवाडा श्री क्षेत्र देवगिरी, दौलताबाद, जिल्हा औरंगाबाद येथून श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी पायी दिंडी आषाढी वारीसाठी निघाली आहे. दिंडीचे भिंगारमध्ये मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. नगर करमाळा मार्गे ही दिंडी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे. प्राध्यापक माणिक विधाते यांनी दरवर्षी राष्ट्रवादी व भिंगारच्या वतीने सपकाळ परिवार दिंडीचे स्वागत करून सेवा देत आहे. वारकऱ्यांची दरवर्षी केली जाणारी ही सेवा प्रेरणादायी असल्याचेही त्यांनी सांगितले. संजय सपकाळ यांनी या दिंडीचे भिंगार शहरात दरवर्षी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने स्वागत करण्यात येत असल्याची माहिती दिली. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना सपकाळ परिवाराच्या वतीने अल्पोपहाराचे वाटपही करण्यात आले होते.
श्री क्षेत्र देवगिरी येथील श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखीचे ऐतिहासिक अशा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भिंगार येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री संजय कुमार यांच्या या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून ही रथयात्रा या भिंगार शहरामधून पंढरीच्या पांडुरंगाकडे जात असते. मला कल्पना आहे की संजीव भाऊने गेल्या कित्येक वर्षापासून या रथयात्रेचं या ठिकाणी स्वागत करण्याचं काम आणि अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर हे करत आहे. लवकरच आमदार साहेबसुद्धा या ठिकाणी येतील. या रथयात्रेचं या भिंगार शहरामध्ये खरं तर 2 दिवस वास्तव्य असतं. अनेक भिंगारातील नागरिक या रथयात्रेतील रथाचं स्वागत करतात, त्याची आरती करतात आणि त्याचप्रमाणे साहजिकच या वारकऱ्यांनासुद्धा वेगवेगळ्या प्रकारची सेवा पुरवण्याचं काम करत या ठिकाणी या भिंगारवासी या केलं जातं. अनेक मान्यवर मंडळी खरं तर या रथयात्रेला भेट देतात, दर्शन घेतात आणि नंतर 2 दिवसाच्या मुक्कामानंतर ही यात्रा पंढरपूरला जात असते. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आमचे मित्र संजीव यांच्या वतीने या रथयात्रेचं या भिंगार शहरामध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितच लवकरच आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार मान्य संग्राम जगताप या ठिकाणी येतील आणि पुन्हा एकदा ते सुद्धा या आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेचं स्वागत करतील.
भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी श्री क्षेत्र देवगिरी दौलताबाद संभाजीनगर या ठिकाणून या पालखीचं इथं भिंगारमध्ये आगमन झाल्यानंतर प्रथमच आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीनं आदरणीय आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक वर्षापासून स्वागत करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो. खरं तर सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व माझे सहकारी मित्र असतील, आमच्या सपकाळ परिवार असेल, यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही स्वागत करण्याचं काम करतो आहे. आणि या ठिकाणी माननीय आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली इथली आमची वाटचाल चालू आहे. खरं तर 2 दिवस या पालखीचा या ठिकाणी मुक्काम असतो. आज या ठिकाणी आपण अल्पभार देऊन वाघसर गल्ली येथे संध्याकाळचं जेवण होईल आणि उद्या सकाळी एकादशीचा कार्यक्रम संपूर्ण आमच्या भिंगारवार समस्त भिंगारकरांच्या वतीनं होतो. आणि बारस परवा दिवशी समस्त आमच्या भिंगार मराठा महासंघाच्या वतीनं या ठिकाणी बारस सोडून त्यांना रवाना करतो. हे करत असताना 150 वर्षापूर्वीची ही परंपरा या पालखीची आहे आणि आम्हाला जसं कळतं तसं आम्ही या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बंधू भगिनी जमा झालेत. आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्राध्यापक माणिकराव विधाते सर असतील, सर्व आमचे भिंगारचे पदाधिकारी असतील, नगरचे पदाधिकारी असतील, ते देखील आले आणि त्यांनी देखील स्वागत केलं. तर मी आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि या श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखीला शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.